मग ठेवू नका शिक्षक असला बोलणारा खोट. देतो रोहित जाधव, संकेत निकम. हा, ते ज्या आईचं गाणं ज्यांनी गायले ना, पौतवालं बुवा पौतवालं, त्याला मी असा असा पौतलं असा. अहो त्यांनी गाऊन जेवढं कमवलं पन्नास हजार रुपये मी जवळजवळ त्या आईच्या कटिंगला कमवले. दादा तुम्हाला पुन्हा एकदा कुळवणकर दादा सगळे आलेत, निकम दादा सगळे. हा, हे तुमचं लाख मोलाचं आहे, देतो कटिंग. थांबा ऐका, हे ऐका, एक विषय ऐका, विषय कसा असा बघा बुवा. ठेवू नका शिक्षक असला. हा घेतो घेतो आता आता मी घेतो. रुद्र रुपेश गोवळकर. हा दादांचा कुठे आहे रुद्र? रुद्र ओके, हा म्हणून म्हटलं दिसला ना. हा रुद्र, आईच्या गाण्याची कट पन्नास हजार रुपये कमवलं असतील बहुतेक, ज्याने गायला आणि ते नसेल कमवलं, कटिंग वर कमवलं. ऐका, ठेवू नका शिक्षक असला. वा, उत्तर तुमचं बरोबर दिल्या, मी तुम्हाला घेणार आंबयामध्ये, काय टेन्शन घेऊ नका. तुम्ही म्हणताय ना ग्रंथ पाहिजे, देणार तुम्हाला, काळजी करायची नाही. मी घाई नाही केली, मी तुम्हाला योग्य उत्तर दिलंय, मी तुम्हाला वर्षान दिलंय, पण योग्य उत्तर दिलंय, पहिल्या बारीत दिलंय. तुम्ही मान्य करत नाही, चालेल असू द्या, भाकरीला मोडू तिकडे तोंड आहे, पण मी माझ्या ग्रंथात तुम्हाला दाखवणार, त्या दिवशी तुमचा घेऊन यायचा आहे. हा चॅलेंज आहे तुम्हाला. खोटा इकडे तिकडे आता पण पळवाटच नाही तुम्हाला, कुठं जाणार नाही तुम्ही, कुठं जाणार, कुठं आहे? एक तारखेला माझ्या जोडीला, दोन तारखेला माझ्या जोडीला, कुठं जाणार तुम्ही? म्हणून तुम्हाला सांगतोय घेऊन यायचं आहे त्यांना, तयारीत या, तुम्हाला सांगतोय. मग ठेवू नका मास्तर असला जोडीला बोलणारा खोट. अहो स्वार्थापायी विद्यार्थ्याच कापणारा बोट, स्वार्थापायी विद्यार्थ्याच कापणारा बोट, स्वार्थापायी विद्यार्थ्याच कापणारा बोट, स्वार्थापायी विद्यार्थ्याचा कापणारा बोट. ठेवू नका शिक्षक असला बोलणारा खोट, ठेवू नका मास्तर असला बोलणारा खोट, स्वार्थापायी विद्यार्थ्याचा कापणारा बोट, स्वार्थापायी विद्यार्थ्याचा कापणारा बोट,
स्वार्थापायी मागणाऱ्याचा कापणारा
बोट, स्वार्थापायी विद्यार्थ्याचा कापणारा बोट.
मास्तर.
शिकण्यासाठी ज्याने मनाई हो सक्त, त्याच एकलव्याच याने घेतलं या रक्त, त्याच एकलव्याच याने घेतलं या रक्त.
त्याच एकलव्याचा घेतला रक्त.
अंगठा कापून मागितला. अर्जुनापेक्षा फार मोठा धनुर्धारी होता, पुराणातला विषय आहे. हा ऐका, शिकण्यासाठी ज्याने केली मनाई हो सक्त, त्याच एकलव्याच याने घेतलं हो रक्त, त्याच एक त्याच एकलव्याच याने घेतलं. हा शूद्र म्हणून याला केले, शूद्र म्हणून याला केले होते मुक्त, तोच आता झाला शेवटी निष्ठावंत भक्त, तोच आता झाला निष्ठावंत भक्त, तोच आता
झाला शेवटी निष्ठावंत भक्त.
धनुर्विद्येचे पुढ्यातून, धनुर्विद्येचे पुढ्यातून ओढणारा ताट, धनुर्विद्येचे पुढ्यातून ओढणारा ताट, स्वार्थापायी विद्यार्थ्याच कापणारा बोट, स्वार्थापायी विद्यार्थ्याच कापणारा बोट.
स्वार्थापायी विद्यार्थ्याचा कापणारा बोट, स्वार्थापायी विद्यार्थ्याचा कापणारा बोट.
हा ठेवू नका शिक्षक असला बोलणारा खोट, ठेवू नका शिक्षक असला बोलणारा खोट, स्वार्थापायी विद्यार्थ्याच कापणारा बोट, स्वार्थापायी विद्यार्थ्याच कापणारा बोट, हा स्वार्थापायी
विद्यार्थ्याचे कापणारा बोट, स्वार्थापायी विद्यार्थ्याचे कापणारा बोट.
सारेच विद्यार्थी हे असती समान, समजावे त्याने आपल्या मुलाच्या प्रमाण, आपल्या कर्तव्याची ठेवावी जाण, मोकळ्या हाताने त्याला द्यावे विद्यादान. पण दिलं नाही द्रोणाचार्यांनी, दिलं नाही. गुरु दक्षिणा मागून हा भरणारा पोट. कसा विषय बघा, सचिन बुवा म्हणतात मला, हा हमारा काटा एकच दिलाय तुम्हाला, शाल जोडीतला या, हा तो घ्या सांभाळून ठेवा आणि घरी घेऊन जा. गुरु दक्षिणा मागून भरणारा पोट, अरे स्वार्थापायी विद्यार्थ्याचे कापणारा बोट. अंगठा कापून मागितला का नाही द्रोणाचार्य? विषय दे उत्तर बघू दे, बघू चल दे उत्तर द्या, द्या शाहीर द्या, नाही द्या शाहीर, शाहीर तुम्ही मोठ्या, तुम्ही मोठ्या, द्या उत्तर, तुम्ही द्या उत्तर शाहीर. हा तुमच्या गळूचं पण कट काढलंय मस्त.